मी मेळावा घ्यायला आलेलो नाही. हा माझा काही संवाद दौरा नव्हे. सर्वसाधारणपणे दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकांच्या साठी म्हणून हा माझा मराठवाड्यापासून सुरू झालेला हा चाचपणी दौरा आहे. विधानसभेची निवडणूक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण लढवली पाहिजे का नाही पाहिजे? नुसत्या हो वरती सगळ्या गोष्टी होत नसतात, कळलं का? मी तुमचा सर्वांचा उत्साह समजू शकतो, परंतु त्याच्यासाठी जे काही काम करायला लागतं ते काम करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. मला ज्या आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मला चर्चा करायची आहे त्यांच्याबरोबर चर्चा करायला मला जर तुम्ही संधी दिली तर मी आल्याचं तर मी तर मी आल्याचं निष्पन्न काहीतरी होईल. तुम्ही कोणाच्याही नावाने घोषणा दिल्यात तरी त्याचा तिकीट कन्फर्म झालं असं समजू नका, ते होणार नाही. आणि जेवढ्या जोराने ओरडाल तेवढं कापलं जाईल.
आपल्या मनात भेदभाव नसता तर आपण आलोच नसतो या सभेसाठी. राजसाहेबांना जसं आम लोकांना बाहेर काढायला काहीच अधिकार नव्हता ना, मग तर बोलावंच नव्हतं लागत. बस एवढंच म्हणणं आहे आपलं, बाकी काही म्हणणं नाही.
का बरं का बरं बाहेर ठेवलं तुम्हाला?
किंवा <clears throat> जे पदाधिकारी आहेत तेच थांबा, बाकीचे थांबू नका. मग पदाधिकाऱ्याचं सांगणं आहे ना किंवा आमच्यासोबत येऊ नका तुम्ही, आम्हाला पण फक्त आम्हालाच बोलावलं.
अधिकाऱ्यांनी काय म्हणून आणलं तुम्हाला इकडे?
अधिकारी आणि वा राजसाहेबाची सभा आहे, चला सभेला तुम्ही.
तुम्हाला बाहेर काढ.
हा.
बाहेर काढलं म्हणजे वैयक्तिक बोलणं आहे काही पदाधिकाऱ्यांचं, अशी सभा वगैरे काही नाही.
हा.
साहेबांनी पहिलंच सांगितलेलं आहे की नवनिर्माण यात्रा आहे, सभा वगैरे काही नाही आहे. फक्त पदाधिकाऱ्यांसोबत जे बोलणं आहे ते काय साहेबांना नेहमी साहेब सांगतातच की पर्सनली जे काय बोलायचं असते ते न्यूज सर्वांसमोर थोडी बोलणार आहेत साहेब, मीडियांना अगोदर साहेब सांगतातच ना.
आणि मग ते पदाधिकारी
साहेबांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधायचा.
हा, पदाधिकाऱ्यांचे आहेतच ना.
हा मग पद पदाधिकारी
पण राहिला प्रश्न सर, म्हणजे आम्हाला साहेबांनी बहाल करायला पद आहे सर्वात मोठं महाराष्ट्र सैनिक. आम्ही साहेबांच्या तत्वाचं पुरेपूर पालन करणारे महाराष्ट्र सैनिक आहोत, त्याच्याबद्दल काही आम्हाला शंका नाही आहे. साहेबांनी आम्हाला बाहेर काढो कुठेही काढो, साहेब आमच्या मनामध्ये आहे आणि ते शेवटपर्यंत राहणार.
बस पण.